अज्ञात वाहनाच्या धडकेत दाम्पत्य जखमी. तवंदी घाटात अपघात, वादावादीमुळे काही काळ गोंधळ. वाहनाने धाक दिल्याने दुचाकीवरील दाम्पत्य जखमी झाले. प्राथमिक उपचारानंतर गंभीर जखमी महिला धनश्री नाईक, वय 66, राहणार गवनाळ, तालुका हुक्केरी, यांच्यावर सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे खासगी रुग्णालयात पाठविण्यात आले. यावेळी खोळंबलेली वाहतूक सुरळीत करण्यासह उपचारासाठी मदत करणाऱ्या रस्ते देखभाल अवताडे कंपनीच्या भरारी पथकातील कर्मचाऱ्यांवर नागरिक व वाहनधारक धावून जाण्याचा प्रकार घडला. त्यामुळे घटनास्थळी काही काळ गोंधळ उडाला होता. हा प्रकार तवंदी घाटातील शिप्पूर फाट्यावर गुरुवारी सायंकाळी घडला. धनश्री नाईक पतीसमवेत, नाव समजू शकले नाही, दुचाकीवरून गवनाळकडे जात होत्या. दरम्यान त्यांना मागून जाणाऱ्या अज्ञात वाहनाने जोराची धाक दिल्याने दोघेही खाली कोसळल्याने जखमी झाले. यामध्ये धनश्री गंभीर जखमी झाल्या. दरम्यान त्यांना उपचाराच्या मदतीसाठी धावलेल्या रस्ते देखभाल अवताडे कंपनीच्या भरारी पथकाचे निरीक्षक संतराम माळगे यांच्यासह कर्मचाऱ्यांवर नागरिक अंगावर धावून गेले. त्यामुळे घटनास्थळी मोठा गोंधळ झाला. यावेळी पोलिसांना पाचारण करण्यात आले. त्यानुसार निपाणी शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी हलविले.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.